MANDRUP POLICE ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना केंद्रीय गृह मंत्रालयाकडून अन्वेषण उत्कृष्टता पदकानं सन्मानित करण्यात आलं.
राज्याचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते हे पदक देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. शुक्रवारी पुणे इथं राज्याच्या CID विभागाच्या कार्यालयात पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या उपस्थितीत आणि CID कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे पुणे ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असताना वेल्हे पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एका बाललैंगिक अत्याचार आणि खून प्रकरणात उत्कृष्ट तपास करत न्यायालयात वेळेत त्यांनी दोषारोपपत्र दाखल केलं होतं. यामध्ये वर्षाच्या आत आरोपीला फाशीची शिक्षा झाली होती. या महत्त्वपूर्ण कामगिरीबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना भारत सरकारच्या वतीनं हे पदक देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान या कामगिरीबद्दल सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर, MANDRUP POLICE ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, पोलीस कर्मचारी दिनेश पवार, सागर चव्हाण, अविनाश पाटील यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.